नमस्कार. आज आपल्याला करायचं आहे वेळ अमावस्या किंवा यालाच दर्श अमावस्या म्हटलं जातं, त्या निमित्ताने ज्वारीचं आंबील. हे आंबील चवीला अतिशय छान असतं, त्याचबरोबर खूप हेल्दी पण असतं. आता संक्रांतीनंतर उन्हाळा सुरू होतो, त्यासाठी अशा प्रकारचं आंबील जर आपण केलं तर कोल्ड्रिंक्स वगैरे जे आहेत त्यांना एक खूप चांगला पर्याय आहे, त्याचबरोबर हेल्दी पण आहे. याआधी मी ज्वारीचे आंबील विदर्भ स्टाईलने कसं केलं जातं हे दाखवलेलं आहे. आज आपल्याला मराठवाडा पद्धतीने कशा प्रकारे ज्वारीचं आंबील केलं जातं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. Day to day Jevan या रेसिपी चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आता यासाठी मी घेतलेलं आहे 1 वाटी दही. दही हे खूप जास्त आंबट नको आहे. हे मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. त्यानंतर मी 7 ते 8 चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला आंबील किती करायचं आहे त्याच्यावर ज्वारीचं पीठ किती घ्यायचं हे अवलंबून आहे. मी या ठिकाणी आज 7 ते 8 ग्लास आंबील करणार आहे, त्यामुळे मी एवढं पीठ घेतलं. आता आपल्याला ज्वारीचं पीठ आणि दही छान एकसारखं घोटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये एकसुद्धा गाठ राहायला नको, एकदम याची आपल्याला सॉफ्ट पेस्ट करायची आहे. तुम्हाला इथे दिसत असेल पण आपलं जे पीठ आहे हे घट्ट झालं म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकत आहे. ताक जर टाकलं तर ते खूप जास्त आंबट होतं, त्यामुळे ताक किंवा दही न टाकता आपण थोडंसं पाणी टाकून याला मी पातळ करत आहे. आता हे जे पीठ आहे हे एकसारखं छान घोटून तयार झालेलं आहे, एकदम सॉफ्ट बनलेलं आहे. आता मी या ठिकाणी 1 ग्लास पाणी ठेवलेलं आहे. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. गॅस अगदी कमी करायचा आहे. जर मोठा गॅस असला तर त्याच्या गाठी होतील आणि अगदी एकसारखं आपल्याला हे फिरवायचं आहे. आपल्याला 2 मिनटंही न थांबता हे अगदी पूर्ण घट्ट होईपर्यंत हे फिरवत राहायचं आहे. याला जास्त वेळ उकळी येऊ देण्याची गरज नाही आहे. अगदी 3 ते 4 मिनटामध्येच हे पीठ छान शिजून तयार होते. या रेसिपीची पारंपरिक माहिती काय आहे हे मी पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की वाचा. तुम्हाला इथे दिसत असेल की साधारणतः थोडं आपलं पीठ जे आहे हे घट्ट व्हायला लागलेलं आहे.
याला खूप जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे, नाहीतर आंबील खूपच घट्ट होऊन जातं. अगदी याला असं 2 ते 3 मिनिटापर्यंतच छान शिजवून घ्यायचं आहे. आता हे शिजलेलं आहे, मी गॅस बंद केला आहे, याच्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि हे एक रात्रभरासाठी असंच राहू देणार आहे. आता या ठिकाणी मी 5 ते 6 ग्लास पातळ ताक घेतलेलं आहे. ताक जास्त आंबट घ्यायचं नाही, नाहीतर आंबील खूप जास्त आंबट होते. आता ज्वारीचं पीठ रात्री जे शिजवून घेतलं होतं ते सुद्धा छान आंबलेलं आहे. आता याचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. हे जे पीठ आहे हे थोडंसं फुगलेलं आहे, तुम्हाला या ठिकाणी दिसून येत असेल. हे रात्रभर आंबवल्यामुळे थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता आपल्याला या ताकामध्ये लागेल तेवढ्या प्रमाणात हे टाकून घ्यायचं आहे. 5 ते 6 ग्लाससाठी 2 ते 2.5 चमचे आंबील पुरेसं आहे. याची कन्सिस्टन्सी आपण वेळेनुसार त्या ठिकाणी किती पाहिजे आहे ती करू शकतो. आता छान हे एकसारखं फिरवून घ्यायचं आहे. आता मी अजून एक चमचा याच्यामध्ये ज्वारीचं पीठ टाकून घेत आहे. याला छान एकसारखं फिरवत आहे. आरोग्याच्या दृष्टीने हे खूपच चांगलं आहे, तेव्हा एकदा तुम्ही हे नक्की करून पहा. उन्हाळ्यामध्ये ज्यांना उष्णतेचा खूप त्रास होतो त्यांच्यासाठी आंबील खूप चांगलं आहे. आता मी याच्यामध्ये छान रवीच्या साहाय्याने एकसारखं हे घोटून घेणार आहे. याच्यामध्ये एकसुद्धा घुटळी राहायला नको. आता हे पूर्ण पातळ एकसारख्या कन्सिस्टन्सीचं आपलं तयार झालेलं आहे. आता याला अजून चव वाढवण्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे कढीपत्ता. 7 ते 8 पानं घेतलेले आहे मी कढीपत्त्याचे, हिरवी मिरची 2 ते 3, अद्रकचा तुकडा. याच्यामध्ये नंतर आपल्याला टाकायचं आहे मीठ, लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. कोथिंबीर बारीक केल्याने याची टेस्ट खूप छान येते. त्याचबरोबर टाकायचं आहे थोडंसं जिरं आणि मिक्सरमध्ये आपल्याला याला बारीक करायचं आहे. तुम्हाला इथे दिसत असेल की मी पाणी न टाकता अशा प्रकारे हे बारीक करून घेतलेलं आहे. आता जे तयार झालेलं आंबील आहे याची चव वाढवण्याकरता आपल्याला हे जे मिश्रण आहे हे पूर्ण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
आणि आता याला एकसारखं फिरवायचं आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ. याच्यामध्ये एवढंच लक्षात ठेवायचं आहे की ताक जास्त आंबट घ्यायचं नाही. पारंपरिक पद्धतीने शेतात जाऊन अशा प्रकारचं आंबील तयार करतात. ही मराठवाड्यातील एक खास रेसिपी आहे. दर्श अमावस्या किंवा वेळ अमावस्या या दिवशी सगळेजण शेतात जाऊन अशा प्रकारचं आंबील पीत असतात. अशा प्रकारे पारंपरिक पद्धतीने आपलं आंबील हे तयार झालेलं आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.